ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. होय, आपल्या महाराष्ट्रात तयार होतं इतकं भव्य दिव्य छत्रपती शिवरायांचं मंदिर. येत्या चौदा, पंधरा, सोळा, सतरा मार्च रोजी इथला लोकार्पण सोहळा होणार आहे. हे मंदिर आहे मराडेपाडा भिवंडी येथे. आंध्र प्रदेशमधील श्रीशैलमला गेलो होतो तेव्हा एक सुप्त इच्छा होती की महाराष्ट्रातही आपल्या आराध्य दैवताचं मंदिर असायला हवं. ती इच्छा पूर्ण होताना पाहून मन अगदी भरून आले. अगदी आपल्या राजांच्या प्रतिमेला शोभेल अशी कलाकृती इथे शिवक्रांती प्रतिष्ठानतर्फे स्थापन करण्यात आली आहे. मंदिराच्या चारही बाजूला दुर्गाप्रमाणे तटबंदी आणि चार भले मोठे बुरुज, जणू काही महाराजांचा एखादा देखणा दुर्गच असावा. या मंदिराला महाराजांचे शक्तिपीठ असे नाव दिले आहे आणि त्याचप्रमाणे येथील भिंतीवरती महाराजांचा संपूर्ण इतिहास थ्री डी म्युरलमध्ये कोरलेला आहे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढ्यांना महाराज काय होते हे लक्षात येईल. या मंदिरात स्थापन करण्यात येणारी छत्रपती शिवरायांची मूर्ती अयोध्येतील राम मंदिरात ज्यांनी मूर्ती घडवली त्याच मूर्तिकाराने बनवलेली आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.